Guys, welcome back to my channel. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर आमच्या आज लवकर गुड मॉर्निंग झाली. आमचा नक्षूला मी जबरदस्तीच उठवले, ते दहा वाजेपर्यंत उठतच नाही. तर आता मी जात आहे मंदिरला दर्शन घेण्यासाठी आणि आज आहे गुरुपौर्णिमा. आणि आमच्या पिऊला बघा कसं रेडी केलंय. <laughs> कसं रेडी केलंय मम्माने. अरे बापले, अरे बापले, अरे बापले, अरे बापले. पिऊ दीदी, आज पिऊ दीदीची ड्रेसिंग आहे, तुम्ही बघू शकता. नक्षू हाय कर, नक्षू हाय <laughs> नक्षू. तर पोलीस पप्पा गेलेत खारी आणायला, खूप वेळच झालं गेले, थोडं काम होतं. ते बोलले की थोडं काम पण करून येतो आणि येत्या वेळेस खारी घेऊन येतो. एक मिनिट हा. मम्मा पप्पा, मम्मा पप्पा. बघा पिऊ दीदीची ड्रेसिंग, आमच्या आमच्या पिऊ दीदीची ड्रेसिंग बघू शकता तुम्ही. तर आम्ही पहिली वेळेस त्या मंदिरला जात आहे. तुम्हाला दाख म्हणजे मी लोकेशन सांगते कुठं आहे काय नाही, नांदेडमध्येच आहे. बापरे, त्यासाठी तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करायला लागेल आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत बघावं लागेल. काय पिलू, काय काय लय नकडं करतो लय लेकडं माझे. तर आपल्याला सीधे यावं लागते सांगीपासून. तर त्याच्यासमोर आहे एक लॉन्स आणि त्याच्या बाजूलाच आहे गाड्यांचं शोरूम. तर बघू शकता डाव्या साईडला आहे जी लाल बोर्ड दिसत आहे श्री श्याम मंदिर म्हणून. तर याच्या आतमध्ये आपल्याला जायचं आता. तर इथे खूप ट्रॉफिक झाली होती, त्याच्यामुळे थांबलो होतो आम्ही. फायनली गेलो मधामध्ये, तुम्ही बघू शकता. दीदी उठला. Finally finally finally.
Ram Lakshmi तिष्ठति सर्वदा. राधे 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 राधे. जय श्री श्याम राधे राधे. पकड़ो. जय श्री.
पियो. जय जय श्री कृष्ण. लो बेटी.
हाँ, तो हजार रुपये
ओ.
चिकू चॉकी चॉकी
घंटा लगता है।
हम्म हम्म.
घे
अभी पिछले साल वो खेत में मेड़ मेड़ चढ़ाना था
दो घंटा खाली है, मोटर है दस हजार की, दो हजार घंटे
अपने खेत में, वो पानी बार बार भर जाता था, फसल खराब हो जाती थी, तो चढ़वाने के लिए किया था। आठ सौ का घंटा लिया लगा, तो मेरे पास तो दो तीन घंटे का काम था। एक घंटा का एक हजार रुपये लेते हैं
लड्डू दे दो पहले
घे
और दो तीन
पहले
लड्डू घे.
घंटा का काम जो हो गया तो फिर
चॉकलेट एक लड्डू ये डालू गिलास में,
तीन घंटे का काम था, आठ एक चौबीस सौ रुपये उसको दिया।
आओ पडलं तर घे
गिलास में पानी है क्या?
और चारों तरफ मेड़ बांध दो,
नहीं,
ले वो
पानी न
घे
गिलास में
जाए, और उसमें सेफ्टी भी हो जाती है।
ये आए क्या?
हाँ, इसमें
थोड़ा ऊंची ऊंची इतना इतना ऊंचा कर दिया तो छोटा बहुत जानवर जल्दी से घुस नहीं पाता।
या दूसरा एक डाल दो बस. ले ले
घे घे.
और ऊपर से तार लगवा दिए फाउंडेशन, और उसमें
चल.
तुला धरा बरं.
खत्म हो जाता है।
नहीं, वही अत्तर है,
गाय कुछ भी जब भूखा जानवर होता है ना, तो जितना
हं?
अत्तर का है.
तुम वायर तार वार लगवा
हे हे
हम्म
दिए, पतले वाले तार लगाए हैं।
कुठं ठेवतो?
एक हमारा बटैया बोल रहा था जो खेत के महाराज, इसमें ब्लेड वाला लगवाओ, मगर ब्लेड वाला नहीं, गाय चढ़ जाती है, खा जाएंगे खा जाएंगे।
ये रख कान के अंदर.
तर इथं आम्ही बाहेर बसलो तर एवढं मस्त वाटत होतं आणि खूप छान वातावरण आहे तिकडं. खूप म्हणजे असं सांगू शकत नाही, एवढं भारी आहे, शांत.
काय
आणि मध्येच आमच्या पिल्लूची मस्ती.
घे ना मग.
त्याने नाश्ता सोबतच घरून घेतला होता, त्यांनी डबा भरून.
पप्पा तिकडे.
छोटी डब्बी उधर दे.
तुझी दीदी लय गोड बघायला है ना पिलू दीदी?
नंदू,
पिलू ऐ बू, पप्पा बोलवले.
बब्बू.
पप्पा पप्पा नाही, सगळं बघायचं तिला है ना.
त्यानंतर गेलो आम्ही ज्वेलरी शॉपमध्ये, कारण आमच्या पिहूला कानातले करायचे होते आणि तिने खूप मस्त कानातले केलेत.
काय तर रात्रीच आता मी स्वयंपाक बनवायला आणि मस्त इकडं ढोकळा ठेवलाय, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये मी दाखवते तुम्हाला, हे बघा. आणि आता काय ना, कढी आणि खिचडी आणि ढोकळा, बस तीनच बनवणार आहे आज. तेवढा मूड पण नाही जेवायचा आमचा कुणाचं, त्याच्यामुळे सिम्पल जेवायला बनवले मी. आणि असं मुलांना घेऊन मला काम करावं लागतं, बघू शकता. हे बघा पिऊ दीदी, हे बघा, पिऊ दीदीला असं खाली टाकावं लागते, नक्षूला सोबत घ्यावं लागतंय हे ना. नक्षू असं नक्षू आमचं लय अवकाळीपणा करते. चाय झाला आणि पिल्लूच पप्पा लगेच आले पावसामध्ये भिजून, त्यांना डबल चाय ठेवले. आता मी चाय घेते मस्तपैकी. आणि इकडं आमच्या नक्षू एवढ्या पावसाळ्यामध्ये ज्यूस प्यायला.
यम्मी. पाऊस यायला आणि पाऊस म्हणजे थांबायचं काही नावच घेत नाही. आता मी चाय ठेवलाय, तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही, चाय ठेवलाय. सहा वाजलेत आता. लेकरांना फ्रेश वगैरे केलं आणि मी पण झाले नाही, आता मी पण होते फ्रेश आणि चाय पिऊन भेटते तुम्हाला. हे बघा, खूप पाऊस यायलाय, कपडे काढावं लागतील मला. पिऊ दीदीला काहीतरी बोलायचं आहे ना पिऊ दीदी?
मम्मी ना मम्मी.
काय काय बोलते, काय बोलते पिऊ तू? हे मस्तीखोर झालाय ना लय. पिऊचं रडणं किती नखराचं रडणं आहे.
तर मागच्याच ब्लॉगमध्ये मी झाडं वगैरे आणले ते तुम्हाला दाखवले. आता ते मस्त आता ठेवते. रात्रभर पाऊस आला त्याच्यामुळे रात्रीच ठेवणार होते मी आल्यावरती, पण माझी तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे. है ना, किती नाटक करायला.
तर माझ्याजवळ पिहू झोपली होती आणि पिहूला पिहूला तिकडं करून आणि स्वतः झोपलाय.
मम्मी मम्मी
काय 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 बघू शकता तुम्ही.
मम्मी मम्मी
काय काय तिचे लाड केला ना, हे लगेच रुसून जाऊन बसते दुसऱ्या रूम मध्ये. हे ना, तू रुसतो ना पिल्लू माझ्यावरती? मग आपली दीदी आहे ना, तिच्या पण लाड करावं लागते ना. पिहू कशी बघायली पिल्लू? पिहू किशी घे, किशी किशी नाही घेत. त्या दोघांचे एवढे जब्बर भांडण होतात ना रोज, कारण हिचा लाड केला ना ते लढते आणि तिचा लाड केला ना हे लढते. आमच्या त्या पिहूला एवढं कळते ना, छोटीच आहे पण लय हुशार आहे तिला. है ना तितू, है ना तितू? कसं बघायला.
मामा.
तर चाय वगैरे पिला. आत्ताच आता वाजलेत अकरा आणि आत्ताच दूध आलं, त्याच्यामुळे थोडा आज लेट झाला.
मम्मी मम्मी मम्मी
नाश्ता पण केला. काय काय का
मम्मी
अहो का पिऊ काय म्हणाली? पिऊ तू काय म्हणते राजा?
I I I
ice cream कोण खाते? Ice cream ice cream.
I I I I.
पिऊला काहीतरी बोलायचं आहे ना पिऊ? Ice cream. Good morning पिलू. ए पिलू, गुड मॉर्निंग बोल ना, तुला येते ना बोलायला?